राव गेलो, बाजार फिजार घेतला पितला आणि ज्या वेळेस पैसे सोडाय मोबाईल काढून बघतोय,
एवढा जर पचका झाला मोठा, काय सांगू.
काय ते माणूस आमच्या तोंडाकडे बघायला लागलं राव. आमचा इतका म्हणजे ती काय म्हणते तसा अपमान झाले का वाटायला लागलं.
मूड हाफ झाला हो. अपमान पण झाला, मूड हाफ पण झाला, पण त्या अडचणीतनं पण बाहेर काढलं ना.
काय होतं तेवढ्या पैशाचं आपलं मग अकाउंटवर तेवढ्याच पैशाचा बाजार केला आणि गपचिप आलो. आता नशीब एक मोठं म्हणावं लागणार आहे, जे जे अकाउंटवर पैसे गेलेत त्यानं माघारी आपल्याला पाठवलं तर ठीक, नाहीतर मग राव लय अडचणीत येतोय बघा आपण.
कसं?
कडोस पडलं, उरक की लवकर.
उरकते की एक एक करते. आज जरा बाहेर गेलतो माहित आहे ना.
गेलतो बाहेर पण जरा वांदा झालं मित्रांनो तिकडे गेल्यावर.
निवांत झालं.
त्यामुळं आमचा हेलपाटा होता होता वाचला.
देव पाठीशी म्हणायचं आपल्याला काय तवा देवाला सुद्धा कोड, शंकराला महादेवाला माझ्या कोड लय मोठ काढलं पण देवानं निमे अर्ध काढलं, निम अर्ध ठेवलं म्हणले का झालं व. पण निम अर्ध्यातनं पण काढायला पाहिजे का नाही? काढलं बरं का देवानं, संकटातनं बाहेर काढलं म्हणावं लागलं देवानं.
संकट काय नाही मित्रांनो, असं म्हणजे काय अडचणीचं जास्त नाही.
पैशाची अडचण व.
आम्ही गेलो बाजार करायला
आणि पैसे गेलं दुसऱ्याच्या अकाउंटला.
आणि आम्हाला जे पैसे पाठवलं ते गेलं दुसऱ्याला.
काय करायचं सांगा, गरीब काय म्हणते ते नाही तसं काम आहे जिथे तिथं नाही अडचण.
ते दुसऱ्याला गेल्यामुळं परत ती पैसे माघारी असतो वाट बघावं लागली, त्यात वेळ गेला. आणि शेवटी ती माणूस म्हणला, मी काय आज पैसे तुम्हाला सोडत नाही, मी काय तुम्हाला माझ्या अकाउंटवर पैसे टाका म्हणलो नाही. त्यामुळं काय म्हणते तसं आमचं गाणं झालं. दयावाया करून कसं तर सांगितले होते, म्हणला उद्याला सोडतो. तर आणायला बाजार काय आणला नाही, रिकामा हेलपाटा झाला. त्यामुळं स्वयंपाक लेट चालू झालाय. पण मॅडम काय नसते बघते ते स्माईल देते, ते टेन्शन आलंय मला आणि हिला काय नाही, एकदम मस्त पाकी लुक देते.
कशाचा लुक देते या?
हसते.
आता काय आधी काय म्हणले, मी बाजार आणला नाही, त्यामुळं मी जरा ही झाली.
अहो काय आता समजा आपल्याला 1-2 हजाराचा बाजार आणायचा होता, तिथं आपण 200-300 हजार घेऊन आलो किंवा हजाराचा आणला, असलं काम झालं. निम्याचा अर्धा बाजार आपल्याला ते आणाय बी परवडत नाही आणि काहीच नाही.
670 का काय तर ती पण पैसे म्हणजे होतं जवळ थोडंफार, आणि थोडंफार म्हटलं त्यांनी पैसे दिलेलं त्याचा करायचा असं म्हणून 1000-2 हजारचा बाजार भरायचा होता आज. पण काय म्हणते ती नाही तसं काम झालं. उद्या आजचा दिवस गेला, उद्याच्याला बघाय काय त्याला. तर झाली बघा गवारी शेंग आपली तयार.
पातळ बनवायचे का?
नाही, शिजायला का?
शिजाय करता पाणी ओतलंय वय.
हम्म.
काय माहित नाही बरं कशी बनवते ती मित्रांनो.
खायची तेवढी माहित आहे तुम्हाला.
आणि इथं काय आहे?
काय ही शेवग्याची शेंग आहे, शेवग्याची शेंग आणि वाटाणा. तिथं राडा सगळा झालाय माझा.
बघा, शेवगे शेंगण वाटाणं.
तुम्ही माणसं काय काय सगळं अवतीभोवती राडा काय केला, पण स्वयंपाक करताना राडा होतोच की, आहे का नाही?
हा, राडा होतोच की, आम्हाला माहितच आहे की हो.
होतोच राडा बा.
मग आम्ही कुठं नाही म्हणलंय, होतोच म्हणलंय की.
काय बसा मग याड लावणार.
कोणी कोणाला याड लावलं हे कळलं.
एक एक कळतंय की मला, एक महिना आहे आता हे कळतंय की मला माणूस किती सुधारलंय किती नाही, एवढ्या महिन्यात कळतंय की मला चांगलं.
हा, कळू दे, कळू दे. होय.
काय होय?
मित्रांनो, ती जाऊ द्या. इतका आम्ही टेन्शन मध्ये आलो तो राव, गेलो बाजा फिजार घेतला पितला आणि ज्या वेळेस पैसे सोडाय मोबाईल काढून बघतोय,
एवढा जर पचका झाला मोठा, काय सांगू,
काय ते माणूस आमच्या तोंडाकडे बघायला लागलं राव. आमचा इतका म्हणजे ती काय म्हणते तसा अपमान झाल्यागत वाटायला लागलं.
मूड हाप मूड हाप झाला हो. अपमान पण झाला, मूड हाप पण झाला, पण त्या अडचणीतनं पण बाहेर काढलं ना.
काय होतं तेवढ्या पैशाचं आपलं मग अकाउंटवर तेवढ्याच पैशाचा बाजार केला आणि गपचिप आलो. आता नशीब एक मोठं म्हणावं लागणार आहे, जे जे अकाउंटवर पैसे गेलेत त्यानं माघारी आपल्याला पाठवलं तर ठीक, नाहीतर मग राव लय अडचणीत येतोय बघा आपण.
कसं
कारण कसं झालंय, आपलं होतं दुसऱ्याकडे पैसे, त्याला आपला नंबर दिला होता ना आपल्या अकाउंटवर सोडायला सांगितलं होतं, आणि त्यानं आपल्या अकाउंटचा शेवटचा एक आकडा चुकवल्यामुळे गेलं तिसऱ्याला पैसे. आता काय गणित झालं आणि कसं झालं हे आम्हालाच कळलं. ते तर म्हणतोय तुम्हाला पाठवलेत तुम्ही ते बघा, आणि ते तर माणूस म्हणतोय फोन केल्यावर तुमचं पैसे माझ्या अकाउंटवर आलंच नाही तर तुम्ही बघा आणि सोडणारा बघा. याच्यामध्ये आम्हाला 2000 टोपी लागणार आहे बघा मित्रांनो. तर नक्की कमेंट करून सांगा, आमचं पैसे माघारी मिळतील आम्हाला गरीबाला का जाणार बुडणार? टेन्शन तर लय यायला लागलंय राव, काय तुमच्या संग बोलू वाटणार.
काय म्हणते काय कसं तुमच्या संग हसून खेळून बोलते, पण आतल्या आत ती चुटका लागली आणि झालाय, आतल्या आत मन बोलतंय उद्या तू पैसे दिले का नाही, उद्या पैसे दिले का नाही. कसं असतं माणूस काय तर होईल, काय तर आणा येईल म्हणून शिना जपून जपून ठेवतं, किंवा आपल्या पैसे राहत नाही तर म्हणून दुसऱ्यांपाशी राहून द्या कामाचं आहे तर ज्यावेळेस आमच्या वेळ येईल त्यावेळेस सोडा असं म्हणतं. पण कसं होतं गडबडीत काय तर चूक होते आणि ती आज चूक झाली. अक्षरशः बाजार भरला होता. जाऊ दे आता काय बोलून उपयोग नाही. तर तुम्ही सोमवार सोडलं का नाही, तुम्ही काय काय केलं सोमवारला? मी तर बघा शेवग्याची शेंग आणि गवारीची शेंग, गवारीची शेंग सुकी करणार आहे आणि शेवग्याची शेंग पातळ करणार आहे. त्याच्यासाठी कोथिंबीर लसूण चिचून ठेवलंय, आलं इथं शेंगदाण्याचा कूट बारीक करून ठेवलाय बघा.
ती महिन्याचा एकदमच बारीक करून ठेवते, आज काय असं नवाला?
नाही, महिन्याचं करते ती काय 2-4 दिवसाचं करून ठेवते ती का महिन्याचं नाही, माणसाला वर्षाचं एकदा बारीक करून ठेवती या. हा त्याला लागेल जाळी आळी खाता का तसलं?
वर्षाचं एकदा ठेव.
होय. तर काल ह्याची गवारी शेंग आणलेली आपली देशी, वास बघितला कसा सुटला. तर माझ्या बहिणीच काय वास जाणार नाही ह्यातनं,
हम्म. मी आता तीच म्हणणार होतो, तुम्हाला वासपीस आला का नाही बहिणीनो भावानो.
पण मला वास येतोय माझ्या बहिणीनो मैत्रिणीनो. तर कालचा दिवस कुठला होता? मैत्रिणीचा दोस्ताचा दिवस होता कालचा.
मित्र दिन होत.
हा तशी मला मैत्रिणी एक पण नाही. काय बोल म्हणताय बोला आता चिरडीला घालवते या. हाय ना एक तर मैत्रीण मला, तुम्हाला 70-80 आहेत दोस्त.
माझ्या दोस्तांच्या बायका तुझ्या मैत्रीण करून देऊ का सगळे?
मग मला
का
एका मन मोकळं करायला आणि करण्यातलं बोलाय हाय काय ते जाऊ दे आता दोस्त मित्र जाऊ दे तिकडं नसू दे नसलेली. तर माझ्या बहिणीनं झाली बघा भाजी. टेन्शन आलंय तर मुलकाचं बिचारा मुलकाचं टेन्शन देतोय मला, पण काय बसून चालतंय बी. लेकरांनी सोमवार धरला या श्रावणातलं सोमवार सकाळ धरलं निरण करायची पोरं नुसतं सकाळी एक कप चहा पेलेली ती आणि पाणी काय पेते ते फराळीचं.
पोरांनी निरंकार उपास धरली ती पोरं निरंकार आहे ती.
पोरांनी निरंकार उपवास धरलाय.
पालती मांडी काढा, सोमवारचा स्वयंपाक बनवती, शिकवलं नाही तुला?
नाही शिकवलं, शिकवा तुम्ही आता
हा शिकवा तुम्ही. आता सोना येतील का आता खाली? सोनाला शिकवायची बारी आली तर तुला कळना काय?
काय करावं.
हा
उद्याच येते त्या सुना बघा.
आता तासाभरात म्हणलं तर येते ते.
आपल्या काय बाजारात ठेवली त्या काय बाहुली आणायची त्या. होय
बावले कशाला? उरक लवकर. लेकरा आज सकाळपासून लेकरांना म्हणलं होतं उपास धरू नका, त्यात दादू आजारी आहे, दादूला गोळ्या खावा लागते त्या, तरी दादून गोळ्या खाऊन सकाळपासून काय नाही, फक्त 2 कप चहा प्यालाय.
तर ते काय नाही बघा, त्याला खा म्हणलं फराळीचं नाही तर चिप्स ही त्यानं ती पण खाल्लं नाही. नाही म्हणला निरंकार धरणारा नुसतं चहा पिऊन.
आणि एक तर बरं का सोमवारला कसं आहे, फराळी शक्यतो करतच नाही ती.
लेकरासनी काय होतंय जाणते करत नाही ती.
लेकरासनी खावा म्हणलं तर लेकरं नको म्हणले, तुम्ही धरताय तसंच आम्ही धरणार. सगळ्यांचा आमचा उपास आहे आज घरात मित्रांनो. फक्त तांबाटू कढईत टाकायच्या ऐवजी टाकतील खाली, नीट बघून टाक.
तर माझं काय गिन्यान गेलंय काय मातीत?
काय मग घेण्यान गेलं या, कमी तिखट टाक, नाही रातच्या करशील झणझणीत.
आ झणझणीत केलं म्हणजे खाल्लं की राग येतो ठसके बाग, म्हणून झणझणीत करते.
कशाचा राग यायचा आणि काय? रात्री वांग्याचं कालवण झणझणीत केलं, तोंडात घातलं की नुसतं भडका उठायला. असली भाज्या बनवली त्या रात्री.
काल माझा रविवार, आज सोमवार, उपास तर बघा अजून उद्या काय बघावं लागेल.
उद्या हाय की भावाचा उपास,
काय मंगळवार उद्या परत आला.
आणि गुरुवारी आहे भावाचा उपास, गुरुवारी भावाचा उपास आहे.
आ गुरुवार आहे येईल ह्या.
हा शुक्रवारी नागपंचमी आहे.
बघा मग किती उपास करायची कशी करायची, सारखं उपास तसं म्हणाय गेलं तर ह्या श्रावण महिन्यात सारखं उपासच असते. तर बरं.
बरं असू द्या मित्रांनो.